नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला लिक्विड खत मी कसं बनवते ते सांगणार आहे. तर हे खूप वर्षापासून मी बनवत आहे आणि मी हे सर्च करूनच बनवलेलं आहे. मी स्वतः काही हे बनवलेलं नव्हतं. भरपूर वर्ष झाले, 5-6 वर्षापासून मी हे बनवते आणि याचे रिझल्ट खूप छान आलेले आहेत. आणि मी अजून हा व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला नाहीये, खूप पूर्वी दाखवला होता, ते खूप लांब गेल्यामुळे कुणीही तिथपर्यंत जाऊन सर्च करून पाहत नाही, त्यामुळे मी तुम्हाला पुन्हा हा व्हिडिओ दाखवत आहे. आणि मी मागे कुंद्याचं रोप दाखवलं होतं, त्याला हे पाणी दिलं होतं. त्यानंतर कुंद्याच्या रोपाला, झाडाला खूप फुलं आले होते, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवलं होतं. पण मी ती त्या व्हिडिओमध्ये ही कृती दाखवली नव्हती, त्यामुळे मी आज तुम्हाला ही कृती दाखवत आहे. फक्त मी त्या व्हिडिओमध्ये पाणी दाखवलं होतं कसं आहे ते लिक्विड पाणी. तर आता मी तुम्हाला हे पूर्ण प्रोसिजर करून दाखवत आहे. तर हे 2 केळीचे सालं आहेत आणि हे 4 उकडलेले अंडे असतात, त्याचे हे टरफल आहेत. तर याचं कॉम्बिनेशन लिक्विड इतकं सुंदर होतं झाडांसाठी, तुम्ही नक्की करून पहा आणि रिझल्ट खूप छान येतात. मी तुम्हाला वेळोवेळी माझ्या त्या व्हिडिओमधून दाखवलेलं आहे, माहिती सांगितलेली आहे, बऱ्याच लोकांनी ते पाहिलं सुद्धा आहे. तर त्याचबरोबर आपण जे घरामध्ये कडधान्य भिजवतो आणि त्यावेळेस जे पाणी असते भिजवलेलं, त्याच्यामध्ये खूप पौष्टिक असे गुण असतात, सत्व असतात, झाडांसाठी त्याचे आवश्यक जीवनसत्व सुद्धा मिळतात. त्यामुळे त्याचं असं पाणी काढून घ्यायचं बाजूला. ही चवळी मी रात्री भिजवली होती आणि त्याचं हे पाणी आहे. याच्यामध्ये तुम्ही उकडलेल्या अंड्याचं सुद्धा पाणी टाकू शकता. ते घरामध्ये आपण काही पण भिजवलेलं असेल, डाळ असेल, तांदूळ असेल, त्याचं पाणी घ्यायचं आहे आणि हे खत बनवण्यासाठी ते खूप उपयोगी पडतं. तर हे कसं करायचं आता आपण पाहूयात. तर हे असे केळीचे तुकडे करून घ्यायचे आहेत. ह्या चवळीच्या जागी तुम्ही मूग, मटकी, कुठलंही कडधान्य जरी भिजवलं तरी त्याचं तुम्ही पाणी घेऊ शकता. आणि ह्या डाळीच्या जागी सुद्धा तुम्ही कुठलीही डाळ भिजवली तरी ते पाणी चालू शकतं. तर अशी बारीक पेस्ट करून घ्यायची. हे 1 लिटर पाणी आहे आणि याच्यामध्ये आपण जे मिक्सरला लावलेलं आहे ते मिश्रण याच्यामध्ये टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे चवळी भिजवलेलं पाणी आहे आणि याच्यामध्ये टाकायचं आहे.
हे थोडंसं डाळीचं पाणी आहे ते पण टाकून देऊयात. असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं. पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि अजून याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी घ्यायचं आहे, मिक्सरचं भांडं धुतलेलं, आणि पूर्ण हलवून घ्यायचं पूर्ण व्यवस्थित. आता हे आपलं लिक्विड फर्टिलायझर तयार झालेलं आहे. हे तुम्ही 2-3 दिवस ठेवून सुद्धा देऊ शकता आणि आता सुद्धा देऊ शकता. आता आपण हे झाडांना कसं द्यायचं आहे ते सुद्धा पाहणार आहोत. तर हे कुंद्याचं रोप मी मागे दाखवलं होतं जेव्हा मी ह्याच्यामध्ये खत वगैरे टाकलं होतं आणि त्यावेळेस मी ह्याला हे लिक्विड खत दिलं होतं. तुम्ही तो सर्वांनी व्हिडिओ पाहिलेला सुद्धा आहे. आणि त्यानंतर तो बहर निघून गेल्यानंतर हा दुसरा बहर आहे. जी वरती जी फांदी गेली होती ती मी कट केली आणि नंतर त्या फांदीलाच अशा फांद्या छोटे छोटे फुटून नंतर त्याला फुलं आलेली आहेत. ह्या दोन फांद्या होत्या वरती गेलेल्या आणि त्यालाच आता असे फुलं आलेली आहेत. तर हा दुसरा बहर आहे. सतत फुलं चालू आहेत येण्यासाठी. आणि आत्ता ह्याचे बघा कशी ग्रोथ झालेली आहे खाली सुद्धा. एकच रोप होतं आणि किती रोपं तयार झालेली आहेत. लावण्यापासूनचा ह्या कुंद्याचा व्हिडिओ आहे चॅनलवरती. कुंदा लावण्यापासून म्हणजे नर्सरीतून आणला होता तेव्हापासून लावण्यापासून हा व्हिडिओ आहे. नक्की तुम्ही पहा, पूर्ण व्हिडिओ आहे. लावल्यानंतर त्याची ग्रोथ कशी झालेली आहे ते सुद्धा दाखवलेलं आहे. आणि आता आपण ह्याला हे पाणी देणार आहोत. तर याच्यामध्ये मी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये केळीचे सालं, खरबुजाचे सालं, पपईचे सालं असे टाकलेले आहेत. काही बिया उगून येत आहेत. तर हे जे लिक्विड बनवलेलं आहे ते आपण याला टाकून देऊयात. खूप नाही टाकायचं, एक मग भरूनच टाकायचं आहे, कारण याच्यात आपण पाणी सुद्धा टाकलेलं आहे. ही शेवंती आहे, हिला सुद्धा टाकून देऊयात. फुलांच्या झाडांना खूप छान रिझल्ट मिळतात, त्यामुळे नक्की फुलांचे झाडं असतील, गुलाबाचे, मोगऱ्याचे, जास्वंदीचे, नक्की त्याला सुद्धा द्या तुम्ही. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. तर गार्डनमध्ये आज खूप सुंदर अशी ही लिली उमललेली आहे, रेन लिली आहे आणि प्रथमच हे पिवळं सुद्धा उमललेलं आहे. रेन लिलीचं पिवळं फूल सुद्धा उमललेलं आहे, खूप सुंदर दिसत आहे ते.
आणि ही फुलं सुद्धा उमललेली आहेत. पाहायला खूप सुंदर कलर असतात हे.